हिंद, जय भारत. माझे नाव ध्येय सचिन गायकवाड आहे. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांचे बदललेवाले नावे तुम्हाला सांगत आहे. प्रशासकीय विभाग कोकण. कोकण, मुंबई उपनगर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर. नाशिक प्रशासकीय विभाग नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. अहमदनगरच्या बदललेवाला नाव अहिल्याबाई नगर. पुणे प्रशासकीय विभाग पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा. औरंगाबाद. औरंगाबादच्या बदललेवाला नाव आहे संभाजीनगर. संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर. उस्मानाबादच्या बदललेवाला नाव आहे धाराशिव, लातूर. अमरावती प्रशासकीय विभाग अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम. प्रशासकीय विभाग नागपूर, भंडारा, गोंदिया.